हे बघा, सर्वांचीच मागणी अशी येत आहे की ह्याच्यामध्ये कोर्टाकडनं एक कमिटी केली जावी आणि कोर्टाच्या माध्यमातून काय खरं घडलं हे लोकांसमोर आलं पाहिजे, एवढंच आमच्या सगळ्यांचं मत आहे. कारण होतं असं की अनेक वेळा अधिकाऱ्यांच्या कमिट्या बनवल्या जातात, पण त्याच्यातून काही निष्पन्न होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ज्युडिशियल एन्क्वायरी होणं हे फार महत्त्वाचं असतं. मुंबईमध्ये सुद्धा भारत भूषण या कार्यक्रमामध्ये तिथं दुर्दैवाने 13-14 लोकांचा जो मृत्यू झाला त्यासाठी सुद्धा कमिटी ही सरकारने बनवली होती, पण त्या कमिटीकडनं अजूनसुद्धा काहीही निकष आता काय खरं घडलं हे लोकांपुढे आलेलं नाही. विषय एवढाच आहे, लाठीचार्ज कशासाठी केला हा सगळे प्रश्न विचारत आहे, त्याच्यावर कुठेतरी उत्तर हे मिळण्याची अपेक्षा लोकांची आहे. आणि त्याच्याचबरोबर तिथं सर्वच नेत्यांनी माफी ही राज्याची मागितली. माफी आपण केव्हा मागतो? जेव्हा आपण एखादी गोष्ट झाली आपल्याकडनं ती आपण स्वीकारतो. मग तुम्ही जर स्वीकारत असाल तर त्या बाबतीत जे सामान्य सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी आहे की नेत्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, तो दिला पाहिजे, अशी लोकांची जर मागणी असेल तर त्या बाबतीत विचार हा नक्कीच सरकारमध्ये असणाऱ्या नेत्यांनी करावा.